शेतकरी मित्रांनो, तात्यांचं म्हणणं काय होतं माहिती का? राहुल आठवले सर त्यांच्या चिरंजीव म्हणला की असलं केंड आणलंय, डबड आणलंय, ह्यात काळं पाणी या, बरोबर ना?
हो, गढूळ पाणी.
गढूळ पाणी या. काय म्हणला राहुल शेठ, काय म्हणला ह्यांना?
एवढी वेळ ट्राय करा.
हा, आता एवढी वाट ट्राय करा.
हा.
आता तुम्ही जसं लोक म्हणतात की रामाड कंपनीचं गढूळ पाणी आहे, काळं पाणी, गटरातलं पाणी भरलंय, बरोबर आहे?
हा.
ही जी गटरीतलं पाणी सोडले असं तुम्हाला वाटतं, तेव्हा वाटायचं, आता काय वाटतं?
हा, वाटत होत. आता एक नंबर, त्याच्यापासूनच ही भारी सगळं शेड्यूल झालं या.
नक्की किती कांड्या ऊस गेलाय?
नक्की. आम्ही काही टाकलं नाही त्याला.
नक्की रासायनिक टाकलं नाही?
नक्की काय टाकलं अजिबात नाही.
मग तुम्ही काळं पाणी सोडले ना, मग काळ्या पाणी विश्वास कसा बसला तुम्हाला?
हा, आत्ता वाटायला लागलं.
आता वाटायला लागलं. शेतकरी मित्रांनो, आता ऊस ह्यांना काळ्या पाण्याचा विश्वास.
म्हणजे शेतकरी मित्रांनो, ऊस तर चांगला आलाच, पण बापाच्या आणि पोराच्या चेहऱ्यावरती हास्य उभा करणारी भारतातली पहिली कंपनी. काय कंपनी आहे?
Yes yes yes
हा, बरोबर आहे, भारतातली पहिली
काय या? कारण
Rama
company.
की बघा, हे बापल्या काय कोण आहे ती
Agrotech.
हा.
काय, मग दोघांच्या तर गळाभेट झाली पाहिजे. काय झाली पाहिजे?
Yes, या राहुल शेठ.
कारण की सगळ्या शेतकऱ्यांना सोनं काय या हे काय या
येस, रामाडकेचं तत्व आहे माती आणि नाती टिकवणं.
बाप गळाभेट झाली पाहिजे. काय झाली पाहिजे?
या गळाभेट घ्या तात्या आणि राहुल शेठ, गळाभेट घ्या. सांगण्याचं तात्पर्य काय शेतकरी मित्रांनो, या बाबा, या या या.
काय झाली पाहिजे? आणि बाबाची गळाभेट काय झाली पाहिजे? म्हणजे शेतकरी समाधान झाला पाहिजे. काय झालं पाहिजे?
येस, शेतकऱ्याचं उत्पन्नाचं वाढलंच पाहिजे, पण नातं सुद्धा टिकलं पाहिजे.
शेतकरी पाहिजे.
हेच रामाडे कंपनीचं ध्येय आणि उद्दिष्ट आहे. रामकृष्ण हरी.